नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण कर्मणी प्रयोग व भावे प्रयोग कसा ओळखायचा हे शिकणार आहोत. मागील भागामध्ये आपण कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, त्याच्या कोणत्या खुणा आहेत हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आजच्या भागामध्येही त्याचप्रमाणे कर्मणी प्रयोग व भावे प्रयोग कसा ओळखायचा ह्याच्या काही मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहेत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर प्रथम आपण कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा हे शिकणार आहोत. तर आता इथे कर्मणी प्रयोग आहे आणि हे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे रामने आंबा खाल्ला. तर ह्या उदाहरणामध्ये आपल्याला कर्ता आणि कर्म हे प्रथम ओळखून घ्यायचं. तर इथे प्रथम क्रियापदाला नारा नारी जर प्रत्यय जोडून जर प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता मिळतो आणि ले ल्याली हे जर प्रत्यय जर जोडले तर आपल्याला काय मिळतं, कर्म मिळतं. समजा आता इथे आपल्याला कर्ता शोधायचा आहे तर इथं आपण क्रियापदाच्या मूळ धातूला प्रश्न विचारायचा, खाणारा कोण? तर खाणारा कोण आहे, तर राम आहे. तर राम हे काय झालं, कर्ता झालं. या वाक्यामधला राम हा कर्ता झाला. त्यानंतर खाण्याची क्रिया कोणावर झालेली आहे, तर खाण्याची क्रिया ही आंब्यावर झालेली आहे, म्हणून इथं काय आहे, हे कर्म आहे आणि खाल्ला हे क्रियापद आहे. तर आता इथे कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा, तर कर्मणी प्रयोग ओळखण्यासाठी वाक्य किंवा वाक्याचं जे क्रियापद आहे हे क्रियापद कर्मानुसार बदलतं. तर आता इथे कर्म काय आहे, आंबा आहे. तर आपण या क्रियापद कर्माच्या जागी जर आपण लिंग वचन याप्रमाणे जर शब्द टाकले तर इथे काय होणार आहे, क्रियापद बदलणार आहे. तर आंबा हे कर्म आहे, तर आंब्याच्या जागी आपण इथं लिंग जर बदललं तर आंब्याच्या ऐवजी आपण समजा इथं चिंच घेतली तर इथं काय होणार आहे, क्रियापद बदलणार आहे. जर क्रियापद बदलत असेल तर काय होणार आहे, तो कर्मणी प्रयोग आहे. कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा, तर कर्माच्या लिंग वचनानुसार जर क्रियापद बदलत असेल तर तो काय आहे, कर्मणी प्रयोग आहे. आणि कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, कर्त्याच्या वचन लिंग पुरुषाप्रमाणे जर क्रियापद बदलत असेल तर तो कर्तरी प्रयोग असतो. तर आता इथे आपण समजा कर्माच्या जागी जर आपण लिंग बदललं तर ती चिंच घेतलं तर इथं काय होणार आहे, क्रियापद बदलणार आहे. रामने चिंच खाल्ली, खाल्ली इथं क्रियापद हे बदललं. त्यानंतर आपण इथे वचनानुसार जर इथं आंबे घेतलं, रामने आंबे खाल्ले तर इथं काय झालं, क्रियापद हे बदललं आहे. म्हणजेच कर्मणी प्रयोगामध्ये कर्मानुसार हे क्रियापद बदलतं तेव्हा तो काय असतो, कर्मणी प्रयोग असतो. कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या काही खुणा आहेत, त्यावरून आपण कर्मणी प्रयोग हा पटकन ओळखू शकतो. तर आता इथे वाक्य हे भूतकाळात असतं, कर्मणी प्रयोगातलं वाक्य हे भूतकाळात असतं, नेहमी भूतकाळात असतं आणि कर्माला प्रत्यय नसतो, कर्माला प्रत्यय नसतो आणि कर्त्याला प्रत्यय असतो किंवा नसतो.
या प्रकारे आपण कर्मणी प्रयोग हा ओळखू शकतो. अशा प्रकारे आपण कर्मणी प्रयोग हा ओळखू शकतो. वाक्य हे भूतकाळात असतं आणि कर्माला प्रत्यय नसतो, कर्त्याला प्रत्यय असतो. आणि उलट कर्तरी प्रयोगाचा आहे, वाक्य हे वर्तमान काळात असतं, कर्माला प्रत्यय असतो किंवा नसतो आणि कर्त्याला प्रत्यय हा नसतो. अशा प्रकारे कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग यामध्ये फरक आहे. तर त्यानंतरचा प्रयोग आहे भावे प्रयोग. तर भावे प्रयोग कसा ओळखायचा, त्यासाठी एक उदाहरण दिले आहे इथं, पोलिसाने चोरास पकडले. तर ह्या उदाहरणामध्ये आपल्याला प्रथम कर्ता आणि कर्म व क्रियापद ओळखून घ्यायचं. तर या वाक्यामध्ये पकडले हे काय झालं, क्रियापद झालं आणि कर्ता कोण आहे, पकडणारा कोण आहे, तर पोलीस आहे. आणि पकडण्याची क्रिया कोणावर झाली, तर चोरावर झाली. म्हणजेच इथं हे चोर काय झालं, कर्म झालं आणि पोलीस हे काय झाले, कर्ता झाला. तर आता इथे भावे प्रयोग कसा ओळखायचा, तर भावे प्रयोगामध्ये वचन, लिंग आणि पुरुषाप्रमाणे क्रियापद हे बदलत नसतं, म्हणून हा काय असतो, भावे प्रयोग असतो. आता इथे आपण उदाहरण घेतलं. तर आता इथे आपण जर लिंग जर बदललं, इथं पोलीस आहे तर इथं आपण जर लिंग बदललं, महिलेने चोरास पकडले, तर क्रियामध्ये काहीच फरक पडत नाही, क्रियापद आहे तसंच राहतं. त्यानंतर इथं आपण वचनाप्रमाणे जर बदललं, पोलिसांनी चोरास पकडले, तर क्रियामध्ये बदल होत नाही. तर आता इथे वरच्या उदाहरणामध्ये आपण कर्त्यामध्ये बदल केला लिंग वचनानुसार. आता खालच्या उदाहरणामध्ये आपण जर कर्मामध्ये जर बदल केला, तर आता इथे पोलिसांनी इथं जर कर्म बदललं, महिलेस पकडले, तर ही इथं क्रियापदामध्ये काहीच फरक पडत नाही. त्यानंतर इथं वचनानुसार जर बदललं आपण कर्म, तर इथे सुद्धा क्रियापदामध्ये काहीच फरक पडत नाही. पोलिसांनी महिलांना पकडले म्हणजे भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म यांमध्ये लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे जर बदल केले तर क्रियापदामध्ये कोणताच बदल होत नाही, क्रियापद हे आहे तसेच राहते, तेव्हा तो भावे प्रयोग होतो. तर भावे प्रयोग ओळखण्याची खूण आहे. तरी भावे प्रयोग ओळखताना कर्ता व कर्माला प्रत्यय असतात. तर भावे प्रयोगामध्ये कर्ता व कर्माला प्रत्यय असतात. इथे कर्त्याला प्रत्यय आहे आणि इथं कर्माला सुद्धा प्रत्यय आहे. आणि क्रियापद हे एकारांत असते, म्हणजेच क्रियापद आता इथं पकडले, पडले, जाते असे या प्रकारचे क्रियापद असते शेवटी. म्हणून हा प्रयोग ओळखण्यासाठी खूप सोपा आहे. अशा प्रकारे आपण दोन भागामध्ये प्रयोग हा घटक शिकलेलो आहोत. पहिल्या भागामध्ये आपण कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा हे शिकलो आणि दुसऱ्या भागामध्ये आपण कर्मणी प्रयोग व भावे प्रयोग कसा ओळखायचा आणि त्याच्या ओळखण्याच्या कोणकोणत्या खुणा आहेत हे मी तुम्हाला एका ट्रिक्सने सांगितलेल्या आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.